नमस्ते फ्रेंड्स, तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आमचं म्हणजे बापू कसे बघायला आले, किती वाजता आले, काय या सगळ्या गोष्टी आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये झाल्या आहेत. आणि त्यानंतर आपलं 13 तारखेला लग्न वगैरे ठरवायचं चालू होतं, तर 13 तारीख वगैरे कॅन्सल झाली. आणि त्यानंतर मग आमची Engagementची जी तारीख आहे त्या घरच्यांनी सगळ्यांनी मिळून 15 ठेवली होती Engagementची तारीख. तर मग त्यानंतर आम्हाला 4 दिवस होते Engagementसाठी तयारी करायला. तर मग आम्ही Engagementची Shopping वगैरे कशी केली, काय केली, तर बापू तुम्हाला सांगतील.
हा, तर जसं आम्ही म्हणजे न बोलता जशी आम्ही 13 तारीख आम्ही लग्नाची आमची कॅन्सल केली होती, तर मग 13 तारीख कॅन्सल झाली तर घरच्यांच्या डोक्यांचा तो प्लॅन त्यांचा पूर्ण फ्लॉप होऊन गेला की यार पोरांनी तर नाही म्हटलं, आता काय करायचं, आता नाही, हा नाही लग्न नाही, कमीत कमी यांची Engagement तरी आपल्याला उरकून टाकायची म्हणजे टाकायची या सुट्टीमध्ये.
कारण लग्न तर आम्ही दोघंच करणार होतो. <laughs>
तर मग त्यांच्या डोक्यामध्ये तोच की ह्यांचं Engagement करायची म्हणजे करायचीच, काय माहिती त्यांना काय एवढी घाई होती. तर त्याच्यानंतर मग 13 तारीख आम्ही कॅन्सल केली. मग 11 तारीख त्यांची की गुरुजी आता पोरांनी 13 तारखेला तर पोरं ऐकत नाहीये, मग Engagementची तारीख सांगा आम्हाला, एखादी Engagementची तारीख आहे का. आणि मेन म्हणजे 2021 मध्ये फक्त मे मध्येच तारखा होत्या लग्नाच्या Engagementच्या, त्यानंतर जून मध्ये तारखाच नव्हत्या. जून लास्टला असं काहीतरी तारीख होती आणि जून लास्टला म्हणजे तो विषयच नव्हता, कारण की माझी सुट्टी तेव्हा संपणार होती म्हणून तेव्हा काही विषयच नव्हता. तर मग त्यांना गुरुजीला फोन केला, नमस्ते गुरुजी, तर पोरांनी तर असं असं केलं, मग आता काय करायचंय. तर गुरुजी म्हणे ठीक आहे म्हणे, मी चेक करतो म्हणे, चेक करून तुम्हाला सांगतो म्हणे. मग गुरुजींनी यांना फोन केला की 15 तारीख आहे म्हणे Engagementची, 15 तारीख धरून घ्या म्हणे तुम्ही Engagementची, मस्त तारीख आहे म्हणे, शुभ मुहूर्त आहे म्हणे Engagementसाठी.
हो
तर मग 15 तारीख वगैरे यांचं झालं डन. चला ठीक आहे ठीक आहे, 15 तारीख करू, तुम्ही 10 माणसं घेऊन या, आम्ही 10 माणसं घेऊन येऊ, मस्त की पोरांची सुपारी वगैरे फोडू, कॅमेरामॅन बोलवायचं असेल कॅमेरामॅन बोलवा, बिलकुल शांतपणे गावामध्ये माहीत पण होऊ देऊ नका म्हणे. म्हणजे असं ठरलं होतं की माझ्या मित्रांना पण माहिती नाही झालं पाहिजे आणि हिच्या मैत्रिणींना पण माहिती नाही झालं पाहिजे की यांचं लग्न होतंय म्हणून.
हो, कारण लॉकडाऊनच होतं तेव्हा, तर म्हणजे गर्दी करू देत नव्हते.
हा हा
तर मग शेतात असल्यामुळे काय एवढं वाटलं नाही, तर शेतात झालं होतं आमची Engagement वगैरे.
हा तर मग
तर 13 तारीख आम्ही कॅन्सल केली होती. 15 म्हटल्यानंतर आम्हाला काही बोलायचं म्हणजे चान्सच नव्हता, कारण एकदा नाही म्हटल्यानंतर काय सारखं सारखं घरचे तर ऐकणार नव्हते ना आमचं. आणि घरच्यांना आम्ही जास्त फोर्स पण करू शकत नव्हतो, कारण एक वेळेस त्यांनी आमचं ऐकलेलं होतं. तर 15 तारीख त्यांनी फिक्स केली आणि आम्हाला ते मानावंच लागलं. तर 15 तारखेची तयारी
मग जशी त्यांनी 15 तारीख वगैरे आमची डन केली. 15 तारीख डन केल्यानंतर मग तेव्हा पण आमचे मोबाईल एक्सचेंज नव्हतेच की आमच्याकडं एकमेकांचे नंबर होते की आपली Engagement होणार आहे, मग तुम्ही काय शॉपिंग करणार आहे, की कसं करणार आहे, तू कुठं शॉपिंगला चालली, काय तुम्ही माझ्यासाठी काही आणणार आहे का वगैरे, ते असताना Engagement त्या सगळ्या गोष्टी आमच्या तेव्हा पण नव्हत्या की आम्ही एकमेकाच्या Engagement ते जाताना आजकालची ती म्हणजे आहे तेव्हा पण स्टाईल होतीच ती, पण तेव्हा कोविड होता त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. तर मग आम्ही ते पण तेव्हा पण डिस्कस नाही करू शकलो की आपण जाऊन शॉपिंग करून येऊ म्हणून.
हो.
तर मग गेलो आम्ही 13ला 12ला त्यांनी डन केलं. मग मला त्यांनी संध्याकाळी सांगितलं, तुला पण संध्याकाळी सांगितलं होतं वाटतं असं काहीतरी, संध्याकाळी सांगितलं.
हो, संध्याकाळी सांगितलं.
तर मग ते आमच्याकडे असं आहे की मुलाकडचा जो ड्रेस असतो ते मुलीकडचे घेतात आणि मुलीकडची जी साडी असते ना ते मुलाकडचे घेतात.
हो.
अगोदर मी समजा माझे जे इथले कपडे ते घालून जाणार आणि ती तिकडचे, तर एक्सचेंज म्हणजे ते तिथं गेल्यानंतर सुपारी वगैरे फोडल्यानंतर मग ते जेव्हा टिळक वगैरे सेरेमनी होती त्या ते तुम्हाला सांगेलच मी नेक्स्ट थोडं समोर गेल्यानंतर. तर मग आम्ही गेलो समजा ड्रेस वगैरे घ्यायसाठी, मी आणि कृष्णा गेलो. घरच्यांचं त्यांचं वेगळंच सुरू होतं, त्यांना त्यांचे कपडे घ्यायचे होते. कृष्णा मग माझा ड्रेस आम्ही स्वतः चॉईस केला आणि हिची साडी पण माझे पप्पा आणि मम्मी हिची साडी चॉईस करायसाठी गेले होते. म्हणजे दोन्हीकडचे ड्रेस पण आम्हीच घेऊन गेलो होतो, <laughs> माझे पण आणि हिचे पण. तर घेऊन 13 तारीख पण आमची निघून गेली, कपड्यांची वगैरे शॉपिंग झाली. बाकीचं जे होतं ते 14 तारीख एक राहिली होती. 14 तारखेला आमचं बोलणं होईल ही आशा होती, पण 14ला पण आमचं काही बोलणं वगैरे झालं नाही. मग 14ला कृष्णाचं लग्न माझ्या अगोदर झालं होतं. तर तो म्हणे यार सुदाम म्हणे उद्या जाशील म्हणे, असं तोंड घेऊन जाशील का म्हणे तू तिथं डायरेक्ट <laughs> काय. अरे नाही यार म्हटलं, काय द्या म्हटलं, आता मोबाईल वगैरे काही भेटत नाही म्हटलं, आता कसं काय करायचं म्हटलं यार, डोकं काम करत नाही माझं. कारण की तेव्हा सगळे दुकान वगैरे सगळे बंद होते. यार म्हटलं आता मोबाईल द्यायचा तर कसा द्यायचा म्हटलं मोबाईलचं. आम्ही मग खुलताबादला गेलो, खुलताबादला मोबाईल भेटला नाही. खाटशिवली फाट्यावर गेलो तिथं पण नाही. मग म्हटलं संभाजीनगरला आपण जाऊन बघू, कारण की आमचा एक मित्र होता संभाजीनगरला, त्याला विचारलं म्हटलं यार संभाजीनगरमध्ये मोबाईल वगैरे भेटताय का, तर तो म्हणे भेटता म्हणे भाऊ, पण ते पण बिलकुल ब्लॅकमध्ये भेटता म्हणे, तुम्हाला त्याला 3-4 हजार रुपये एक्स्ट्रा द्यावे लागते म्हणे. मग कृष्ण म्हणतो यार सुद्धा म्हणे तू जर मोबाईल नाही दिला ते बेचतील म्हणे यार, तू तर नोकरीवाला माणूस आहे. अरे यार म्हटलं असं नको करू म्हटलं, ठीक आहे जाऊ दे म्हटलं 2-4 हजार रुपये. मग आम्ही गेलो सिटीमध्ये कॅनॉटमध्ये, तिथं बघितलं सगळ्या दुकानं पण पोलीस वगैरे दुकान वगैरे बंद करायला लावत होते. तर मग एक जण आम्हाला असाच भेटला, म्हणजे तो असा बसलेला बॅग घेऊन. तर मग त्याला म्हटलं आम्ही यार भाऊ म्हटलं मोबाईल वगैरे कुठं भेटताय का, आज भेटत असेल सांगा यार म्हटलं. तो म्हणे यार मोबाईल वगैरे तर भेटत नाही म्हणे, आजकाल सगळ्या दुकानं बंद आहे म्हणे, पण मी तुम्हाला मोबाईल देऊ शकतो म्हणे.
देऊ शकतो म्हटलं. मग आमच्या थोडासा जीवात जीव आला की नाही आपल्याला मोबाईल भेटेल म्हणून. त्याला मग म्हटलं यार कोणता पण असेल तर दे म्हणे. तो म्हणे कोणता पण नाही भेटणार म्हणे भाऊ, तुम्हाला घ्यायचा असेल तर रिअलमी भेटेल म्हणे. म्हटलं ठीक आहे बाबा, रिअलमी भेटत असेल तर रिअलमी दे म्हटलं. मग आम्ही टक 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 ॲमेझॉनवर सर्च केलं रिअलमीचा. त्याने सांगितलं मला 15 रिअलमी C15 सांगितलं. टक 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 आम्ही चेक केलं. म्हटलं हा 12-13 हजारच काहीतरी मोबाईल आहे म्हटलं. तो म्हणे भाऊ 12-13 हजार काही भेटणार नाही म्हणे, तुम्हाला 17,000 रुपयाला मोबाईल भेटेल म्हणे, खूप एक्स्ट्रा. मग कृष्णा म्हणते यार सुद्धा घ्या तर लागणारच आहे म्हणे भाऊ. म्हटलं ठीक आहे म्हटलं दादा दे म्हटलं भाऊ 17,000 रुपये. मग 17,000चा मोबाईल वगैरे घेतला आम्ही. मग सिम कार्ड पण घ्यायचं, सिम कार्ड यासाठी काटशूरवर गेलो, सिम कार्ड वगैरे घेतलं, मोबाईलमध्ये अपडेट वगैरे केलं. आणि माझ्या नावाने काहीला आपला नंबर माहिती राहावा म्हणून मी कृष्णाने काय केलं, माझ्या नावाने नंबर सेव्ह केला की सुदाम चव्हाण म्हणून. आणि हा सुदाम आर्मी म्हणून सेव्ह केला.
नाही, सुदाम आर्मी होतं.
तर मग आम्ही त्या दिवशी 14ला मोबाईल वगैरे घेतला आणि मग ती तर हा 15ची सकाळ उगवली.
सकाळ.
तर पण 15च्या सकाळच्या वेळेस त्यावेळेस तुमच्या साईडला काय चालू होतं तेव्हा, म्हणजे जेव्हा मी इकडं मोबाईलच्या गडबडीमध्ये होतो, तुमच्या साईडला पण काही असेल ना गडबड तेव्हा?
आमची गडबड तर अशी होती की माझं तर काही जास्त नव्हतंच, म्हणजे हेच साडी वगैरे घ्यायचं काय, त्याच्यावरती ज्वेलरी वगैरे थोडंसं तेच. तर माझ्या मामी पार्लरचं करतात, तर मला काही पार्लरवाले बोलवायचं वगैरे काही काम पडलं नव्हतं, तर मामीने सगळं मेकअप वगैरे केलं होतं माझं. म्हणजे सगळं हार वगैरे काय लागणार होतं ते सगळं मामीने स्वतःच आणलं होतं. म्हणजे Engagement चं शॉपिंग तर काही मला करावं लागली नव्हती जास्त, आणि साडी तर इकडूनच येणार होती मला यांच्याकडनं. आणि अगोदर जी साडी होती ती मी अगोदरची इकडचीच घातली होती. तर इकडून बापूंना आम्ही इकडून ड्रेस देणार होतो, तर इकडून आता त्यांची साईज वगैरे काही माहीत नव्हतं, त्यामुळे बापूला तिकडून सांगितलं तुम्ही तुमचा ड्रेस तिकडूनच घेऊन या आणि साडी हे तिकडून ऑलरेडी घेऊनच येणार होते. तर मग आमच्या इकडं
हे पैसे देणार होते आम्हाला. <laughs>
हा पैसे तर देणारच होते, म्हणजे दिलेच होते नंतर जाताना ड्रेसचे, कारण इकडूनच घ्यावा लागतो ड्रेस म्हणून.
ड्रेसचे.
आणि त्यानंतर मग आमचं Engagement चं वगैरे फर्स्ट लुक आमचं रेडी झालं. बापून ते इथं आमच्या इथं आले, मग गाडी वगैरे घेऊन. त्यानंतर म्हणजे कारण तेव्हा लॉकडाऊनच होतं, त्यामुळे जास्त गर्दी चालत नव्हती आणि कुणाला माहीत झालं असतं तर जे होणार होतं ते कॅन्सल झालं असतं, त्यामुळे छोटं छोटंच केलं होतं आम्ही Engagement. तर आमचं बापून ते तिकडनं आले तोपर्यंत मग मी रेडी होते, कारण बापून ते लेट आले होते, सकाळीच आले नाही, त्यामुळे टाइम भेटला रेडी व्हायला मला Engagement च्या वेळेस. तर मग मी सगळं मेकअप वगैरे करून बसले होते. आणि येतानीच एक झालं असं की माझी बहीण माझ्या लग्नाच्या वगैरे, माझी बहीण इकडं मावशीकडे गेलेली होती, तर ती येत होती तिकडनं, मावशी ते सगळे, आणि हे तिकडनंच येत होते. तर त्यांचं झालं तिथेच माझा ॲक्सिडेंट, तर यांचीच गाडी तिथं होती, तेव्हा मावशी ते पडले, माझी बहीण आणि ते.
तर मला ती गोष्ट माहितीच नव्हती. मला दोन मावशी, तर माझी एक मावशी अगोदर आली होती आणि ही मावशी काही आलीच नाही. तर तिचा मोबाईल आमच्या इथं वाजला, तर असं वाटलं की हा मावशीचाच मोबाईल आहे, पण तरी म्हटलं असेल दुसऱ्याची रिंगटोन तशी असू शकते, पण असं काही नाही. तर मावशीचाच मोबाईल होता, कारण मावशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यामुळं त्यांना दवाखान्यात तिकडे घेऊन गेले होते सगळे आणि यांनी त्यांना बघितलं होतं, पण यांना माहित नव्हतं की यांचीच पाहुणे म्हणून.
आता मी त्यांना कधी बघितलंच नाही, त्यामुळे मला कसं माहिती राहणार की ही मावशी म्हणून यायची की माझे सासू बाबा की सासू आपले पडले.
हा हा
म्हणजे मला त्या साऱ्या गोष्टी माहितीच नव्हत्या ना की जी पडलेली आहे ती पण माझी काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, साली, माझी सालीचे म्हणून माहितीच नव्हतं काही.
चालेल.
मग त्यांचा ऍक्सिडेंट वगैरे झाला, मग ते बघितलं समजा आम्ही आमची गाडी समोर चालली गेली, माझ्यासोबत आम्ही कृष्णा आणि नावेद आम्ही तिघजण एका गाडीमध्ये होतो. मग त्यानंतर पाठीमागेच मामाची गाडी होती, त्यांनी बघितलं. तर मग त्यांनी बघितलं तर मग ते त्यांची विचारपूस झाली, तुम्ही कसे पडले काय पडले. तर मग ते नंतर कळलं की ते इथंच चालले म्हणून एंगेजमेंटसाठी चालले आणि ते पाहुणेच आहे. मग ते मामाला ते कळलं, मग त्याच्यानंतर ते घेऊन गेले वाटतं गावामध्येच हॉस्पिटल यांच्या. तर मग नंतर ते खूप त्यांना लागलं होतं या साईडला, म्हणजे बरेच खर्चटलं होतं, खूप सारे खर्चटलं होतं.
हो, तुला पण बरंच लागलं होतं आणि छोटा एक युवी पण होता माझ्यासोबत, त्याला जास्त लागलं होतं युवीला.
हम्म हम्म
तर मग ते चौघांना जास्तच लागलं होतं, एका गाडीत चौघं होते ते आणि कशाचा तरी बाग होता तिथं, तर ते बाग पाहत होते काका आणि तेवढ्यातच ऍक्सिडेंट त्यांचा झाला होता तिथं.
हम्म हम्म.
तर त्यानंतर मला त्यांनी अगोदर सांगितलंच नाही की मावशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला म्हणून. तर त्यानंतर मी जेव्हा फर्स्ट लुकमध्ये बाहेर आले आणि त्यानंतर परत नेक्स्ट लुकसाठी जेव्हा मला साडी वगैरे दिली ते चेंज करायला मी गेले, तर तेव्हा लगेच मी पाहिलं स्वतःहून की तुला त्यांना भरपूर लागलेलं होतं असं. तर म्हणजे वाईट वाटलं त्यावेळेस खूपच की बा असं एंगेजमेंटच्या वेळेस झालंय आणि त्या दिवशी म्हणजे दुःखाचं असं हे झालं.
कारण की एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात घडते. हम्म
तर कुणालाच म्हणजे असं कळालं नव्हतं हे पाहुणे वगैरे आहे. त्यानंतर जेव्हा फोटोग्राफर होता यांच्यासोबत एक तिकडनं आलेला, तर त्यांनी सुद्धा माझ्या मावशीला त्यांना थोडी मदत केली होती, तर समोर आले होते म्हणताय.
हम्म हम्म.
तर त्यानंतर मग त्यांनी बघितलं होतं, तर मावशीने त्या तिथं समोर आले फोटो काढायला, तेव्हा त्यांनी ओळखलं की हे तर ऍक्सिडेंट झाले तेच आहे. तर मग आणि ती खूप घाबरली होती रितू माझी बहीण पण, तर तिचा लागलेलं वगैरे खूप लागलेलं होतं, ती गेली.
हा. हम्म.
तर खूप म्हणजे असं खुशीचाही दिवस होता आणि दुःखाचाही त्या दिवशी.
म्हणजे आनंदाची गोष्ट होती आणि त्या आनंदामध्येच एक दुःखाची गोष्ट पण होऊन गेली. पण ठीक आहे, जनरली जसं आमची गाडी समोर निघून गेली बाय मिस्टेकली, तशी मामाची आणि फोटोग्राफरची गाडी पाठीमागे होती, त्यांनी उचललं त्यांना आणि.
हो.